शेनगाव आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील मतदारसंघ आपल्याकडे राखणार काय? शेनगाव आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील विरुद्ध भाजपचे युवक नेते देवराजदादा बारदेसकर यांच्यात लढत रंगतदार होणार आहे. तरी माजी जिल्हा परिषद सदस्य बिद्री संचालक मधुकर देसाई आप्पा यांची यावेळी भूमिका निर्णायक राहणार आहे. ते निवडणूक आखाड्यात उभे राहणार काय याकडे मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. या मतदारसंघामध्ये जीवनदादा पाटील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणून मतदारसंघाचा कायापालट केला आहे. वाड्यावस्त्यावर निधी उपलब्ध करून दिला. कार्यतत्पर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची या मतदारसंघात विशेष ओळख आहे. या मतदारसंघामध्ये कूर, शेणगाव, आकुर्डे, नाधवडे, मिणचे, म्हसवे, नवरसवाडी, मोरेवाडी ही महत्त्वाची व मोठी गावे असल्याने या गावावरच या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. या गावामध्ये जो कोणी उमेदवार मताधिक्य घेईल त्याचा विजय सुकर होत असल्याचे मानले जाते. या गावावर नेत्यांची विशेष नजर असते. के पी पाटील गट यावेळी कोणाला संधी देणार? शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना या मतदारसंघात कोणाला संधी देणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.